पाहतोय हजारोच्या संख्येमध्ये लोकसंख्या इथं आलेली आहे. पवना हॉस्पिटलमध्ये या योजनेअंतर्गत जे आपल्या दोन शासकीय योजना आहेत, महात्मा फुले आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत हृदयाच्या शस्त्रक्रिया, मणक्याच्या शस्त्रक्रिया, हृदयाची angioplasty, bypass surgery, mitral valve, aortic valve अशा अनेक प्रकारच्या हृदयाच्या शस्त्रक्रिया आपल्याकडे निःशुल्क होतात, योजनेअंतर्गत होतात.
भवन्न गोविंद कंसे बेल्ला, आपण मंचावरती यायचे.
ह्या ह्या योजनेअंतर्गतमध्ये आपल्याकडे युरोच्या शस्त्रक्रियासुद्धा होतात, किडनी स्टोनच्या शस्त्रक्रिया, प्रोस्टेट ग्रंथी जी आहे त्याच्यावर पण आपल्याकडे शस्त्रक्रिया होतात. सर्वात महत्त्वाचं मणक्याच्या शस्त्रक्रियासुद्धा आपल्या रुग्णालयात या योजनेअंतर्गत होतात. तरी सर्व रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. अनेकदा आणि सदस्य मी पूर्ण पवना हॉस्पिटल वतीने भाऊंचे आभार मानतो, भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो, ताईंना पण खूप साऱ्या शुभेच्छा देतो की ह्या अशा विशेष प्रकारचा कॅम्प त्यांनी राबवलं आणि भविष्यातही असा कॅम्प राबवावा. आमचा सहयोग कधीही त्यांना असेल. आमच्या हॉस्पिटलचे डायरेक्टर जे आहेत डॉक्टर सत्यजित वाडवकर साहेब यांच्याही या कॅम्पसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आलेल्या आहेत आणि त्यांची प्रार्थना हीच आहे की हे कॅम्प सक्सेसफुल व्हावं, इथून भरपूर रुग्णांना उपचार मिळावे. ठीक आहे, धन्यवाद.
सगळ्यांची भावना आहे. आणि जे देवाभाऊ या राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते कुठेही गेले देवाला, पंढरपूरला सुद्धा तुम्ही पाहिलं तर ते सांगतात की माझ्या गोर गरीब जनतेला सुखी ठेव, त्यांच्यासाठी चांगलं काम करण्याची मला बुद्धी दे आणि मला शक्ती दे. ज्या पद्धतीने त्यांचं लक्ष गोरगरीब जनतेकडे, महिलांकडे, मुलांकडे, लहान लहान शिकणाऱ्या बाळांकडे, त्याचबरोबर जन्माला यायच्या आधीपासून त्या पद्धतीने कशी काळजी घेतली जाईल आमच्या महिलांची, याच्याकडे लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून माझ्या सगळ्या बहिणी, देवाभाऊच्या असणाऱ्या लाडक्या बहिणी यांना सुद्धा एक वेगळा आनंद देण्याची या असणाऱ्या सत्तर वर्षाच्या कारकिर्दीत पहिलं नेतृत्व असेल. आणि म्हणून ज्या नेतृत्वाने या ठिकाणी दुसऱ्यासाठीच मागितलं तर दरवर्षी आपण माझ्या वाढदिवसाच्या दिवशी कार्यक्रम घेत असतो, परंतु यावर्षी नेमकं साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी रक्तदान शिबिराचा आदेश आला आणि त्या आदेशाला अधीन राहून प्रत्येक मंडलाध्यक्षांना सांगण्यात आलं की आरोग्य शिबिर सर्वच घेतात, आपल्याला रक्तदान शिबिर घ्यायचं आहे. ही सूचना आल्यानंतर प्रदेश अध्यक्षांनी दिलेली सूचना प्रत्येकाने तो कार्यक्रम घ्यायचा ठरवलं. आणि त्याच्या आदल्या दिवशीच मी प्रदीप दादाला म्हटलं की दादा, माझी प्रकृती ठीक नाही आणि मला सगळे मुंबईला न्यायला बघतायत, परंतु उद्याची फीस कापल्याशिवाय मी जाणार नाही. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी दुपारनंतर मी सिरियस झाले आणि मला इथून मुंबईकडे रवाना केलं. जर ते त्यावेळेला केलं नसतं तर आमचा गणेश भाऊ कवडेची इच्छा होती की आदिवासी विभागामध्ये आपला हा कार्यक्रम झाला पाहिजे, परंतु येणारा पाऊस यावर्षी आपण पन्नास वर्षात पाहिलं नसेल अशा पद्धतीने हा हा पाऊस लवकर झाला. या ठिकाणी मग काय करायचं, तर आपण या ठिकाणी सेवापूर्तीचा तो शेवटचा दिवस तरी साजरा करू असा विचार करून हॉस्पिटलमधून आल्यानंतर पंधरा दिवसाने आम्ही विचार केला, शोध घेतला, कोणती जागा घेतली पाहिजे. आणि नारायणगावमध्ये एक शिबिर झालंच होतं. आपला कार्यकर्ता अनिल खैरे याच्या गेल्यानंतर एक धिरेलीचा कार्यकर्ता गेला म्हणून आपण त्या ठिकाणी त्या विभागात न घेता आपल्याला गणेश भाऊ, संतोष नाना गांगरे सगळ्यांनी सांगितलं की आपण वडदला घेऊया. वडदला मग काय, वडदला मी या ठिकाणी वर्षानुवर्ष बावीस वर्ष काम करत आहे. इथे येणारे लग्न दादा एकावन्न एकावन्न होत आहे. आज या कार्यक्रमाचे तुम्ही मानकरी आहात, तुम्ही या कार्यक्रमाचे प्रमुख आहात. या ठिकाणी डॉक्टर ताराचंदजी आलेले आहेत, आमचे साबळे साहेब आलेले आहेत, या ठिकाणी आलेल्या दादांसोबतचे सगळे, कारण काय सगळ्यांना सगळ्या की अनेक कार्यक्रम होतात, पण मुख्यमंत्र्यांनी सत्तरीच्या पुढच्या लोकांसाठी सुद्धा योजना आणली. पाच लाखापर्यंत त्यांना जर काही झालं तर घरातले काय म्हणतात, या वयात ऑपरेशन झालं तर सक्सेस होईल का, या वयात ऑपरेशन केलं तर दगावणार तर नाही ना. किंबहुना कधी कधी परिस्थिती आडवी येते, कारण शेतकरी आहे, शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी आहेत, मनात असून सुद्धा करता येत नाही, डोळ्यात मोतीबिंदू झाला तर काढायची पंचायत होते. आणि म्हणून आपण ठरवलं की आपलं जिल्हा परिषदेचं आरोग्य डिपार्टमेंट असेल, औंधचं असेल, औंधचे सिव्हिल सर्जनांनी सुद्धा घेतला, या ठिकाणी पौडा घेतला, या ठिकाणी आपण असेल तर कॅन्सर असेल प्रमाणात वाढत चाललेले आहे, गर्दी माणूस भेटायला लागलेला आहे, अनेक आजार यायला लागलेले आहेत आणि म्हणून याच्यातून लवकर कशी सुटका होईल यासाठी तपासण्या होणं गरजेचं आहे. आम्ही या ठिकाणी नेमताना जुन्नरमध्ये बनकर डॉक्टरांना फार अनुभव कसा असावा, तो स्वतःची खळगी भरणारा नसावा, तो देता असावा आणि दातृत्व ज्याच्याकडे आहे असे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. जय हिंद.